शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण पाहत आहोत. युवा उद्योजक श्री अनिल जगन्नाथ गीते पाटील सरपंच साहेब, आदर्श सरपंच, त्याचबरोबर जे आपले गीते साहेब अध्यक्ष आहेत भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट लोसरमधले, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आता आदर्श सरपंच याचबरोबर साहेबांची ही तिसरी पिढी आहे सरपंच पदामध्ये. जवळजवळ आज साठ वर्षे पूर्ण झालेली आहेत. तिसरी पिढी म्हणजे आजोबा, वडील आणि स्वतः श्री अनिल जगन्नाथ गीते पाटील सरपंच साहेब ही तिसरी पिढी सरपंच पद त्यांच्याकडे आहे. त्याचबरोबर या ग्रामपंचायतीला आदर्श पुरस्कार, त्याचबरोबर सामाजिक आणि धार्मिक कार्य कार्यक्रमामध्ये योगदान असणारे, योगदान करणारे आपले गीतेसाहेब सरपंच. आता सरांनी जी पहिली जांभळ लावलेली आहे कोकण भाडोली आणि केशर आंबा, आज जे लोडिंग होतं आहे हे व्हाईट जांभळ, पांढरी जांभळ, सफेद जांभळ, जे आपण थाई जांभळ म्हणतो, दोन वर्षाची रोपं आहे. झाडांना आता असा मोहर आलेला आहे, बघू शकतो आपण. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता जे आपण श्री अनिल अनिल जगन्नाथ गीते साहेबांचं जे लोडिंग बघत आहोत, यामध्ये व्हाईट जांभळ जे लोडिंग चाललेलं आहे, तर ही जांभळ आहे दोन वर्षाची रोपं लावली की आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होते. तर अशा प्रकारची जी जांभळ आहे ही जांभळ आपल्याला सफेद जांभळ लागवड अंतरायचं बारा बाय आठ, दहा बाय दहा अशा पद्धतीनं लागवड जर केली तर आपल्याला येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन चालू होते. बघू शकतो आता झाडाला अशा प्रकारचं सगळा मोहर आलेला आहे. झाडं दोन वर्षाची आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये आहे. रोपाची किंमत दोनशे रुपये आहे. तर ही रोपं बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. रोपाची उंची तीन साडेतीन फूट उंची आहे आणि रोप जमिनीत लागले की लगेच उत्पादन चालू होते. आपल्याला एक वर्ष झाडाला चांगली वाढ जर आपण डेव्हलप केली तर अशा प्रकारचं हे जांभळ शेती आपल्याला घेता येते. आता व्हाईट जांभळ का लागवड असते, तर व्हाईट जांभळ म्हणजे ही मेडिसिन प्लांट आहे. जांभळ आपण खाण्याबरोबरच ह्याच्यापासून बाय प्रोडक्ट बनत असतं. आज जांभळ जर बाजारात म्हटलं तर व्हाईट जांभळ पाचशे ते सहाशे रुपये किलो आहे. तर शेतकरी बंधूंना रोप लावल्यापासून अगदी एक वर्षात एका झाडाला एक क्विंटलपर्यंत माल निघतो. याचं उदाहरण जर म्हटलं तर आपल्याला संभाजीनगर जटवाडामध्ये नामदेव पवार सर जे शिक्षक आहेत, सरांनी कोकण भाटोली जांभळ सहाशे रोपं लावलेले आहेत आणि व्हाईट जांभळ पाचशे लावलेले आहे. तर अशा प्रकारचे आपले महाराष्ट्रात सर्व ठिकाणी लागवडी आहेत. आता युवा उद्योजक जे आपले गीतेसाहेब सरपंच आहेत त्यांचं जे मित्रपरिवार आहेत, कारण सरांचा जो मित्रपरिवार हा मोठ्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आज ज्या भागामध्ये फक्त लोसरचे गीतेसाहेब सरपंच म्हटलं तर बऱ्याच शेतकरी बंधूंचा लक्षात येतं. आज मी सकाळी शेगावच्या एका शिक्षकांना बोललं, गीते साहेबांची गाडी भरणार आहे, तर सरांनी लगेच गीते सरपंच का बोलले, कारण एवढं नाव फेमस आणि आदर्श व्यक्ती आहे, मित्रपरिवार चांगला आहे, सर्कल चांगला आहे आणि स्वभाव व्यक्तिमत्व व्यक्ती जर म्हटलं तर जबरदस्त व्यक्तिमत्व असणारी. कारण सरांनी आता ज्येष्ठ पंढरपूरमध्ये जे त्यांच्या गावासाठी यात्री निवासचं नियोजन केलं, परवाच त्याचं पायी पायापूजन झालेलं आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये सामाजिक असू दे, धार्मिक असू दे, कौटुंबिक असू दे, अशा सर्व क्षेत्रामध्ये योगदान असणारे आमचे हे गीतेसाहेब सरपंच, जी तिसरी पिढी सरपंच पदामध्ये आहे, आजोबा, वडील आणि स्वतः आता गीतेसाहेब साठ वर्ष झालं जे सरपंच पदामध्ये, जे एकच घरातील कुटुंब व्यक्ती वारसा पद्धतीनं सरपंचपद म्हणजे जे गावामध्ये चांगलं त्यांना मानतात लोक, त्यामुळे आज चांगलं सहकार्य, त्याचबरोबर ग्रामपंचायत आदर्श पुरस्कार वेगवेगळे राजकीय, राष्ट्रीय, त्याचबरोबर राज्यस्तरीय असतील, तालुकास्तरीय असतील, जिल्हास्तरीय असतील, असे सर पुरस्कार घेतलेले ही ग्रामपंचायत आणि यंग युवा उद्योजक, यंग सरपंच असे आपले गीतेसाहेब. आता गीतेसाहेबांनी पहिली जांभळ लावलेली आहे पंधराशे कोकण भाडोली गेल्या वर्षी लावलेली आहे. यावर्षी त्याला माल ध धरलेला आहे, झाड तानावरती आहे. कालच त्यांचे गीतेसाहेबांचे मॅनेजर जे आहेत त्यांनी बागेचे व्हिडिओ फोटो पाठवलेले आहेत, तर आपल्याला त्यामध्ये सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळ त्यांना दिलेलं असतं. अशा प्रकारचं आपल्याला कुठलीही फळबाग असू दे, हे आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना. आता सरांची जी जमीन आहे त्यामध्ये जांभळ आणि आंबा, आता ही जी सरांची तेराशे रोपं लोडिंग होणार आहेत, ही सफेद जांभळ असणार आहे, पांढरी जांभळ ज्याला आपण थाई जांभळ म्हणतो. बघू शकतो आता रोपांचं जे लाईव्ह लोडिंग चाललेलं आहे.
अशा प्रकारचं जे रोप आपल्याला खराब वाटतं ते रोप बाजूला काढलेलं आहे. रोपं ज्यावेळी आम्ही शॉर्टिंग करून भरतो, सरांनी पेमेंट भरल्यानंतर ही सगळी रोपं अशी माल बाजूला काढलेला आहे. तर ही जी रोपं आहेत ही शॉर्टिंग करून रोपं शेतकरी बंधूंना दिली जातात. खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं आणि एका उंचीची रोपं आहेत. आपल्याकडे सफेद जांभळ असेल, कोकण भाटोली असेल, अशी सर्व रोपं मिळतात. लिंबू असेल, साई सरबती, त्याचबरोबर चिंच पी के एम असेल, आवळा नरेंद्र सात, नरेंद्र चार, काजू वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात अशी सर्व रोपं मिळतील. त्याचबरोबर आंबा केशर असेल, जो आता सरांनी गेल्या वर्षी लावला, ह्या वर्षी आंबा धरलेला आहे. या गाडीमध्ये आपण आंबा लोडिंग पण करणार आहोत. तर हां चालू करा. अशा प्रकारचं आपल्याला लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतो आपण रोपाची उंची तीन ते साडेतीन फूट आणि झाडांना अशा प्रकारचा सर्व मोहर आलेला आहे, भरगच्च झाडं झालेले आहेत. अशा प्रकारचं खात्रीशीर रोपं, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजनसाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता गीते पाटील साहेब सरपंच सरांनी लोसरमध्ये जी जांभळ लागवड आणि आंबा लागवड केलेली आहे, त्यांच्या मित्रपरिवारा सरांच्यामुळे भरपूर लागवडी झालेली आहेत. अशी आपली जांभळाची लागवड जर म्हणलं तर संभाजीनगरला रांजणगाव पोळ म्हणून आहे, तिथं पण लागवड झालेली आहे. रवींद्र घोटणे म्हणून आहेत, मोठ्या प्रमाणात लागवड आहे. त्याचबरोबर जटवाडामध्ये श्री नामदेव पवार सर त्यांची लागवड आहे. लातूर उजनीमध्ये धनंजय गिरी जे पी डब्ल्यू डीमध्ये अधिकारी आहेत, त्यांनी पण मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. कारण कोकण भाटोलीचे मदर प्लांट आपले आहेत, सफेद जांभळीचे मदर प्लांट आपले असल्यामुळे कालच आपण स्टेटसला मदर प्लांटचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर आता ह्या पिकाबद्दल जी माहिती घेणार आहोत, ही जी लागवड आपण जर बारा बाय आठवरती केली तर आपल्याला उत्पादन एक वर्षात चालू होतं आणि ह्या जांभळीचा पिरियड जे आहे उत्पादनाचा हा दीड महिने आधी कोकण भाटोलीच्या फुल फ्लॉवरिंग मोहर चालू होतो, बाजारमध्ये लवकर येतं. त्याचबरोबर दिसायला आकार मोठा, साईज चांगली, ग्लिजिंग चांगलं, पांढऱ्या कलरमध्ये येते आणि मेडिसिन प्लांट असल्यामुळे खाण्याबरोबरच आपण बाय प्रोडक्टला जास्त मागणी असल्यामुळे व्हाईट जांभळी ही शेतकरी बंधूंना एकदा लागवड केली की याला जास्त देखभाल, जास्त फवारणीची गरज नाही, रोगाला बळी पडत नाही, काटक जात आहे, कमी पाण्यामध्ये डेव्हलप होते. तर अशा प्रकारचं हे जांभळीचं वैशिष्ट्य आहे. आणि सरासरी एका झाडाला, आता नामदेव पवार सरांच्या झाडाला आत्ता जो माल आहे तो दीड ते दोन क्विंटलच्या घरात आहे. तर आपल्याला एका झाडाला एकच क्विंटल माल धरायचा आहे, थिनिंग करायचं आहे. जो जास्त मोहर आहे तो कटिंग करायचा आहे, त्याला थिनिंग म्हणतो आपण, साईज वाढण्यासाठी. त्याचबरोबर झाडाला ती फळे पेलण्यासाठी अशा प्रकारे आपण थिनिंग करावं लागतं. कोकण बायोडेव्हलपबरोबरच आपल्याकडे सर्व रोपं मिळत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. अगदी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत केशर आंबा ही सर्व रोपं मिळतात. शेतकरी बंधूंना जर एकरामध्ये ही जर रोपं चारशे रोपं लावलीत आणि एका झाडाला एकच क्विंटल माल आणि शंभर रुपये किलोनं जर पकडलं तर दहा हजार रुपयाचं उत्पादन मिळते. तर एकरामध्ये आपण चारशे रोपं लावलीत तर सरासरी आपल्याला चारशे रोपापासून वार्षिक उत्पादन हे आकड्यामध्ये जर बोललं तर आपल्याला पस्तीस ते चाळीस लाख रुपये उत्पादन निघतं. कारण नवीन व्हरायटी ज्यावेळी बाजारमध्ये येते त्याला चांगला दर मिळतो. त्याचबरोबर जी वस्तू आहे ही खात्रीशीर आहे. स्वतःचे मदर प्लांट आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. आता लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण जे लोडिंग असतं ते बघू शकतो आपण. हां माझा बघू शकतो आपण अशा प्रकारचं. थप्पी व्यवस्थित लावा माधोबा, तर थप्पीकडे लक्ष द्या. तर अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपले जे श्री अनिल जगन्नाथ गीते साहेब सरपंच, आदर्श सरपंच आहेत, त्यांचं जे लाईव्ह व्हिडिओ आपल्याला लोडिंगचा पाहता येतो आहे. असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.